जुन्या पिढी म्हणजे जसं तुम्ही आता अ, राजकुमार हिरानींचं नाव घेतलेलं आहे. चंद्रकांत दादा कुलकर्णींचं बरोबर काम केले. यंग जनरेशन सोबत बी तुम्ही आता काम करा. मग हा अ, हे कसं काय तुम्ही हे करता म्हणजे शेवटी तुम्ही काम मोठे मोठे सिनेमे केलेत, मराठी, हिंदी, गुजराती, साऊथचे सिनेमे केलेत, मराठीत करताय. एखादा छोटा सिनेमा पण करता, मोठाही करता. मग हे करताना नक्की कुठल्या गोष्टीचा विचार करतात?
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकरता रोल जो आहे तो लहान किंवा मोठा नसतो. रोल रोल असतो.
हो, हो.
हां, त्या रोलचं महत्त्व त्या गोष्टीत किती आहे हे मला गरजेचं असतं. ॲक्टर म्हणून जेव्हा मी एक रोल चूज करतो, दोन कटिंग नावाची एक शॉर्ट फिल्म आहे, त्याच्यात मी फक्त फोनवर आहे,
अच्छा.
दोन वाक्य आहेत फक्त.
बरं.
पण नाही, त्या डिरेक्टरनी मला त्या दो त्या फोन कटचं महत्त्व समजावलं. म्हटलं याला कळतंय ना,
बरोबर आहे. हां, महत्व त्या ह्याचं सीन.
त्याला महत्त्व आहे माझ्याकरता.
बरोबर.
ह्याला कळतंय की हे कॅरेक्टर त्याच्या स्टोरी करते, he is a story teller.
आणि तो तुम्हाला अ, म्हणजे चॉईस करून सांगतो की सर हे तुमच्यासाठी आहे आणि मी तुम्हाला त्यात पाहिले त्या स्टोरीच्यात.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि गंमत अशी झाली, तो बघून नंतर त्यांनी पार्ट टू पण केला, दोन कटिंगचं पार्ट टू केला, त्याच्यात त्यांनी मोठा केला तो रोल एक.
अच्छा.
ते बघून आणखीन काय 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 घडलं, बऱ्याच गोष्टी घडल्या. तशीच मी एक शॉर्ट फिल्म केली होती परोक्ष नावाची. परोक्षमध्ये एका सीन करता ऍक्च्युली, एक सीन पण नाही पूर्ण, असं येतो मी बरोबर, तिकडे डायलॉग एकही नाहीये डायलॉग. मी जर मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये जरा थोडंसं फ्रेंडला बोललो तरी होत, पण परोक्षमध्ये तर एकही डायलॉग नाही, शब्द चकार आवाजच नाही तोंडातून.
बदल.
ते बघून मला साऊथचे दोन पिक्चर आले.
अरे वाह! हं. <chuckles>
तर काय कधी क्लिक होईल काहीच सांगता येत नाही.
सांगतायत. बरोबर.
So that is another story, part of it. पण डिसिप्लिन, तुम्ही म्हणाल टॅलेंट महत्वाचं आहे, शिस्त महत्वाची आहे, वेळ वेळच्या वेळेस गोष्टी करणं ते महत्वाचं आहे, आणि संयम, पेशन्स हवाच. या इंडस्ट्रीनी पेशन्स आपल्याला खूप शिकवलं आहे. <laughs> मलाही माहिती आहे किती पेमेंट डिले होतात ते, आणि आणि ते कधी आणि कसं समजा पेमेंट नाही आहे तर मग कसं करायचं, आणि पेशंटली कशा करायच्या गोष्टी. कितीही डिस्टर्ब झालेलो असं, काही इमोशनली ब्रेकअप झालेला आहे तरी तो उत्तम खुश असले तर शॉट देतोय आपण.
नक्कीच.
So that happens. So patience is also necessary.
त्यानंतर सर आता पी एम आता सध्या जे लेटेस्ट हिंदी सिनेमे तुमचे आले, पी एम नरेंद्र मोदी असेल, the warrior queen of हे Jhansi असेल किंवा काला आता जे असेल.
Jhansi.
मग आज तुम्ही वेगवेगळ्या भूमिका स्वीकारताय. निवड करताना कुठल्या गोष्टी पाहताय तुम्ही किंवा त्याच्यावर कसं काम करता?
मेन काय माहितीये, म्हणजे निवड करताना म्हणजे खरं तर मी हे अतुलकडनं शिकलो बरं का, हे त्याला द्यायला पाहिजे हे म्हणजे अतुल परचुरे.
हं. बरं, बरं.
आम्ही एकत्र होतो कॉलेजमध्ये.
आणि आम्ही बऱ्याच एकांकिका एकत्र केलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यात आम्ही ऍक्टर म्हणून एकत्र होतो आणि एक दोन एकांकिका अशा होत्या ज्याच्यात त्यांनी मला डिरेक्ट केलं.
बरं.
तो डिरेक्टर होता, मी ऍक्टर. आणि त्याच्याही आधी शाळेत असताना तो बजरवट्टू वगैरे जो हे करायचा, म्हणजे बालनाट्यात बराच असायचा तो. आणि त्यावेळेस आमची पण बालनाट्य बरीच व्हायची. ती कॉम्पिटिशन काइंड ऑफ असायची. म्हणजे नंतर जेव्हा मी कॉलेजला एकत्र आलो आणि नाटक एकांकिका करत, तेव्हा मला ते खूप असं प्रकारे ते जाणवलं की हा हा हुशार ऍक्टर काय आहे, तर तो रोल चांगले चूज करायचा.
हो, हो.
ते आम्हाला आठवत आहे, म्हणजे मला आठवतं मी आम्ही अ, गोची शाकुंतल नावाचं नाटक केलं, बरं का.
बरं.
आणि आधी अ, अ, त्याला त्याने वेगळा रोल घेतला होता, त्याला वेगळा रोल सॉरी दिला होता.
हो, हो, हो.
आणि मला कण्वचा रोल दिला होता. एक दोन एंट्रीज होत्या.
अच्छा.
पण माझी गंमत अशी झाली होती की गोची शाकुंतल जे नाटक आहे ते मी आधी परफॉर्म झालेलं बघितलं होतं.
हो.
आणि त्याच्यात कण्वला काय काम होतं आणि ते मी कसं बदलू शकेन याचा माझा स्टडी अभ्यास हा सगळं झालं होतं. आणि मी मा-, मी जेव्हा परफॉर्म केलं, म्हणजे रिहर्सलला जेव्हा करायला लागलो तेव्हा तुला सांग, अच्छा, बर, बर.
हं.
झालं. थोड्या वेळाने काहीतरी एक दोन दिवसांनी मला आमचे जे डिरेक्टर होते, नाव नाही घेत मुद्दाम, मोठं नाव आहे, तर ते येऊन म्हणाले की अरे एक काम कर, तुला तू त्या रोलमध्ये सूट होत नाहीयेस, तू त्याचा रोल कर, तू अतुलला तो दे.
हं, हो. हो.
अरे डॅम दिस मला आ अच्छा असं झालं ते. तर त्याच्यावर मला जाणवलं की तो रोल्स छान चूज करायचा, त्याच्या ज्या स्ट्रेचरला असेल ना तर रोल्स तिकडे मी चूज कर, म्हणजे अतुलनी मला शिकवलं रोल्स चूज कसे करावे एखाद्या स्टोरी, नाही तर नाही म्हणायचं सरळ रोलला.
हो. बरं. हो.
जसं मी मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये केलं,